Navapur तालुक्यातील भरडू नागन मध्यम प्रकल्प धरणावरील रस्त्यावर 10 एप्रिल बुधवार रोजी सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास एका 60 वर्षीय वृद्ध व्यक्ती मृत पडलेल्या अवस्थेत दिसून आल्याने या परिसरात खळबळ उडाली. या अनोळखी मृतदेहाचा 2 तासानंतर ओळख पटली आहे. मयत वयोवृद्ध व्यक्तीची ओळख पटविण्यासाठी सोशल मीडियावर व परिसरातील पोलीस पाटील यांना आवाहन केले असता 2 तासानंतर मृतदेहाची ओळख पटली. नवापूर तालुक्यातील खातगाव येथील रहिवासी अरविंद वेचा गावित वय 60 याचा असून बंधारपाडा येथील आपला भाऊ काशीराम वेचा गावित यास भेटण्यासाठी बंधारपाडा येथे गेला होता. तेथून तो दुपारच्या सुमारास बंधारापाडाहून भरडू धरणावरील रस्त्यावरून खातगावच्या दिशेने पायी जात असताना काहीतरी त्रास झाला असावा, त्यामुळे काहीतरी अज्ञात कारणाने मृत्यू झाला आहे अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे. मयत अरविंद गावित यांच्या पश्चात पत्नी, 2 मुलं, 2 मुली, सून, जावई, नातवंडे असा परिवार आहे. याबाबत काशीराम वेचा गावित यांच्या फिर्यादीवरून विसरवाडी पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police head constable Arun Kokani करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.